कविवर्य सुरेश भट यांनी मराठी भाषेत गझल हा काव्यप्रकार रुजवला आणि महाराष्ट्राला गझलेची बाराखडी दिली. अनेक गझलकारांनी सुरेश भटांनी लिहिले आणि त्यांना लिहितही केलेले. भटांच्या रचनांनी संपूर्ण देशाला जणू काही मोहिनीच घातली होती असं त्यांचं काव्य. त्यास सुरेश भटांचा आज स्मृतिदिन. त्यांचा जन्म हा अमरावतीतल्या राजापेठ भागातल्या भटवाडी इथला. इथे पन्नास वर्षांपर्यंत वास्तव्य करणारे सुरेश भट नेमके कसे होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न NDTV मराठीने केलाय. डॉक्टर नरेशचंद्र काठोळे, कवी विष्णू सोळंके, रवी दांडगे, संदीप गोडबोले यांना सुरेश भट यांचा सहवास लाभला. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कार यांनी.
किंवा भटांना ज्यांना जवळून पाहण्याची संधी मिळाली असे सर्व मान्यवर आपल्यासोबत आहेत. आजच्या सो आपल्या भट कसे होते या चर्चेत आज आपल्यासोबत काठोळे, कवी विष्णू सोळंके, रवी दांडगे आणि आपण जर पाहिलं तर संदीप गोडबोले ह्या चारही लोकांना कविवर्य सुरेश भटांचा मोठा सहवास लाभला आणि भट कसे होते हे त्यांनी जवळून समजून घेण्याचा देखील प्रयत्न केला आहे. पहिल्यांदा मी डॉक्टर नरेश सर, कसे होते भट, कसे बघता तुम्ही त्यांना?
आ, नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र काठोळे, संचालक मिशन I A S. Suresh भटांचा माझा अतिशय जवळून संबंध आला, कारण की सुरेश भटांना एक असिस्टंट नेहमी लागायचा आणि मी त्यांचा असिस्टंट म्हणून त्यांच्या बरोबर खूप राहिलो. अमरावती, नागपूर, मुंबई, कोल्हापूर, बेळगाव इतक्या ठिकाणी त्यांच्यावर फिरलो. सुरेश भट हे ख आणि त्यांनी जी कविता लिहिली, कविता त्यांनी हृदयापासून मनापासून लिहिली आणि व्यक्ती म्हणून सुरेश भट अतिशय सामाजिक बांधिलकी जोपासणारे, म लोकांवर मनापासून हृदयापासून प्रेम करणारे कवी होते आणि त्यांची प्रत्येक कविता ही आज मैलाचा दगड झालेली आहे. एवढा मोठा कवी अमरावती शहरात जन्माला आला ही आमच्या अमरावतीकरांसाठी अतिशय भूषणावह अशी बाब आहे.
आपण जर पाहिलं तर कवी विष्णू सोळंके देखील आपल्यासोबत आहेत. अगदीच आपण जर पाहिलं तर त्यांच्या हातामध्ये अतिशय एक जुना फोटो आहे ज्याच्यामध्ये भट हे कविता गझल करताना दिसत आहेत. एक महत्वाचं पुस्तक देखील त्यांच्यासोबत आहे. कुठली कविता किंवा गझल सांगणार आहात की जे तुम्ही भटांना समर्पित करता?
दादांना मी चांदूर बाजारला असताना एक गझल समर्पित करतो आजच्या त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त. कातर वेळी संध्या छाया हळूच ही हसते, आयुष्याच्या वळणावरची सांज मला डसते कातर वेळी. प्रामुख्याने सुरेश भटांचा माझा सहवास एकोणीसशे ऐंशीमध्ये नगर वाचनालयामध्ये रंग माझा वेगळा हा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमापासूनच त्या कार्यक्रमाला डॉक्टर श्रीकृष्ण राऊत आणि सगळी महाराष्ट्रातली नारायण कुलकर्णी, कवठेकर अशी दिग्गज मंडळी उपस्थित होती आणि मला उपस्थित राहण्याचा योग आला. आणि तेव्हापासून सुरेश भटांच्या रामकृष्ण मठाजवळील धंतोली येथील घरी माझं जाणं येणं सुरू झालं. अमरावतीकरांनी, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी कुठलेही मतभेद न न बाळगता या चांगल्या कामाकरता सहकार्य करावे हीच विनंती आणि दादांना श्रद्धांजली.
आपण जर पाहिलं तर खरं तर कुठल्याही शहराचा किंवा कुठल्याही राज्याचा विकास हा रस्ते किंवा इमारतींवर अवलंबून नसतो, तर इथला कवी लेखक किती समृद्ध आहे, किती श्रीमंत आहे यावरून त्यातल्या विकासाची उंची ठरत असते. आणि भटांचं स्मारक अमरावतीमध्ये व्हावं आणि त्यासाठी सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी मतभेद विसरून एकत्र यावं अशी मागणी जी आहे या निमित्तानं करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह Shubham Bayskar, N D T V Marathi, Amravati.
मेहनत.